हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये आणि माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत जवस, तीळ आणि शेंगदाण्यापासून पौष्टिक आणि खमंग अशी चटणी. त्यासाठी बघा मी घेतलेलं आहे कढीपत्ता, जवस, तीळ, ओवा, जिरे, लाल तिखट आणि लसणाच्या पाकळ्या आणि मीठ. मीठ डब्यात ठेवलेलं आहे आणि या सर्वांचं मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. आणि मिक्सरमधून, खरं तर पूर्वी बाया खलबत्त्यात वाटत होत्या, पण उकळात वाटायच्या, पण आता तितका स्टॅमिना नाही राहिला कोणा, त्यामुळे आपण या सगळ्यांना मिक्सर ग्राइंड करूया. तर चला मी तुम्हाला वेट करा, दाखवते सगळं व्यवस्थित. हे बघा, मी घेतलेलं सारं साहित्य नीट बघून घ्या. तर आपण हे सगळं मिश्रण हे बघा मिक्सरच्या भांड्यात ओतून घेऊया व्यवस्थित प्रकारे. आणि हे बघा, त्यानंतर आपल्याला मिक्स करायचे आहे त्यामध्ये लाल तिखट, आपल्याला तुमच्या घरी जसं खातात त्याप्रमाणे चवीनुसार. आणि पुन्हा मिक्स करायचं आहे मीठ. तुम्ही बघू शकता, जास्त करू नका, खरड झाले तर वांदे होतील. आणि थोडेसे आणखी मी यात जिरे ॲड केले आहे. चला तर मग हे मिश्रण आता ग्राइंड करून चालेल की थांबा.
तू स्टार्ट फिरवलीस की मी स्टॉप करू का?
जरा चलू दे अर्धा मिनिट.
करू का स्टॉप?
हे बघा, तर आपलं मिश्रण थोडं जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण याला कर चालू. मी बोलाले तू चालू कर की मूर्खा.
केला की.
आपण याला दोन वेळेस काढलेलं आहे फिरवायला. वास एकदम भारी आहे. बघू आता खायला कशी होती.
करू स्टॉप?
थांब, थोडं ऑन कर, स्टॉप कर. हे बघा, आपली तयार झालेली अशी खमंग अशी आणि पौष्टिक अशी जवस, तीळ, शेंगदाण्याची मिक्स अशी चटणी. माझ्या पद्धतीने चटणी नक्की बनवून बघा आणि तर चला मग याच गोष्टीवर आता व्हिडिओ संपवू आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ढेर साऱ्या कमेंट करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला चटणी बनवून बघा आणि आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. Hi, bye bye everyone, have a good day, great day, bye. Hello friends, तर तुम्हाला एक सांगायचं राहिलं म्हणून डबल व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे मी. जवस आणि तीळ आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि हे मला कळाल्यापासून मी बडीशोपसोबत पण त्याचं मिक्स मिश्रण बनवून ठेवते. जवस, तीळ, ओवा, बडीशोप आणि काळे मिठाचं मिश्रण बनवून भाजून व्यवस्थित ठेवते. आणि आहे तो एक व्हिडिओ माझा यूट्यूबवर बनवलेला, कारण जास्तीत जास्त रोज थोड्या प्रमाणात तरी जवस आणि तिळाचे प्रमाण आपल्या शरीरात असावे म्हणून मी आता जे चटणीचा पण जवस आणि तिळाचा समावेश करते खाण्यात. तर तिळामुळे आपले हाडं मजबूत होतात आणि जवस आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी खूप चांगली असते. तर सर्वांनी अशी चटणी बनवून नक्की खावा, जी हेल्दी आणि खमंगसुद्धा असेल, तोंडाची चव वाढवणारी असेल आणि झटपट बनणारी सुद्धा असेल. So end of my knowledge, <laughs> काकूबाईचं knowledge. Bye bye.